शेतकरी बांधवांनो नमस्कार. आजच्या शेती आणि शेतकऱ्यांविषयी या बातमीपत्रात तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आपण आज काही ठळक आणि झटपट शेतीविषयक बातम्या बघणार आहोत. त्यामध्ये पहिली बातमी बघूया. पाम तेलातील तेजी, सोयाबीनच्या मुळावर गाळप वाढल्याने सोयापेंड दबावात. त्यानंतर पुढील महत्त्वाची बातमी आपण बघूया. सह्याद्री फार्म्समध्ये 390 कोटींची गुंतवणूक, मूल्यवर्धित उत्पादने निर्मितीसाठी होणार लाभ, याचा फायदा अनेक ठिकाणी होणार. त्यानंतर पुढील बातमी, DAP महागणार, गोणीची किंमत 1550 रुपयांच्या पुढे शक्य. त्यानंतर पुढील बातमी, अकोल्यात आठवडाभरात तूर दरात 2000 रुपयांनी घट. त्यानंतर शेतकऱ्यांचा आक्रमक पवित्रा. पुढील बातमी आहे, गोंधळातच संसद अधिवेशनाची सांगती. काल संसद अधिवेशन हे संपलेलं आहे. त्यानंतर पुढील बातमी, अधिक सोयाबीन खरेदीची तेलंगणा सरकारची तयारी. त्यानंतर महत्त्वाची बातमी, FRPचे 8126 कोटी रुपये शेतकऱ्यांना अदा, शेतकरी नेते प्रल्हाद जोशी. तर शेतकरी बांधवांनो, ह्या होत्या आजच्या सकाळच्या महत्त्वाच्या शेतीविषयक बातम्या. अशाच बातम्यांसाठी हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलसुद्धा सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.